बीइंग अ हिंदू मला खूप वाईट वाटतंय, चारशे नाही झालं. पहिलं
निकाल छान लागला आहे, अगदी योग्य माणसाला निवडून आलेला आहे, काम करणारा माणूस आहे, त्यामुळे Punekar सगळे खुश आहेत.
मोहर आलेले आहेत, मोहर पाहिजेच होते, कारण की आपल्याला चारशे करायचे होते. तर त्यामुळे भले धंगेकर एक नंबरचा मनुष्य आहे, काम करणारा मनुष्य आहे.
सगळे समाधानी निवडून दिलेत म्हणजे निकाल समाधानकारकच समजून घ्यायचा.
मोहोळांच्या विजयाच्या मागं Congress मधल्या अंतर्गत गटबाजी.
Murlidhar Mohol विजय झालेत ना?
हो.
तर काय वाटतं?
आनंद वाटतो, चांगला समाधानकारक आहे, चांगलं आहे की जो पाहिजे होता तोच आलेला आहे.
तुमचं मत काय?
धंगेकर कशामुळे येऊ शकले नाहीत काय वाटतंय?
तसं काय सांगता नाही येणार, पण त्यांचं काम त्यांचं पण काम चांगलं आहे, तसं काही नाही.
लोकसभेच्या निकालाबाबत काय वाटतं?
निकाल छान लागला आहे, अगदी योग्य माणसाला निवडून आलेला आहे, काम करणारा माणूस आहे, त्यामुळे Punekar सगळे खुश आहेत.
आनंदी आहात?
आनंदी आहात.
काय म्हणतो तुमचा उत्साह?
आमचा उत्साह जोरात आहे.
जोरात आहे.
हां.
अपेक्षा होती?
अपेक्षा होती ते व्यक्ती येईल म्हणून.
आणि लीड सुद्धा घेतली एका लाखाची, त्याबाबत?
लीड एवढा घेईल असं वाटत नव्हतं, पण घेतला लीड. हां, अंदाज नव्हता एवढा की पन्नास एक हजारांनी येतील, पण लीड चांगला घेतला त्यांनी. आज सकाळी देवीला येऊन गेले, दर्शन घेऊन गेले, पुण्यातल्या सगळं दर्शन देवदर्शन झाले आज त्यांचे. उमेदवाराकडनं कामाची अपेक्षा आहे आणि ते काम करतील असं वाटतंय. पुण्याची त्यांना बरीचशी माहिती आहे, पुण्याचे माजी महापौर आहेत ते, त्यामुळे त्यांना भौगोलिक इतिहास खूप आहे.
करतील काम, विकास
काम करणार करणार काम करणार. पुण्याच्या दृष्टीने ते जरा कामं करणार.
आणि धंगेकरांच्या पराभवामागे काय कारण असू शकतं?
पराभवाचं कारण असं काही नाही आहे, कुठंतरी ते कमी पडले असं वाटतंय.
प्रचार यंत्रणा.
हां, प्रचार प्रसाद प्रचार म्हणजे त्यांचा म्हणावा तसा झाला नसेल असा माझा अंदाज आहे. तसं खासदारकी म्हणलं की पुणे शहरात संपूर्ण असतं ना, वेळ कमी होता, तेवढ्या अवधीमध्ये त्यांना माझ्या मते वेळ कमी मिळालेला आहे असं वाटतंय.
आणि यावेळेस केंद्रामध्ये मोदींनी चारशे पाच सांगितलंय, पण ते दोनशे नव्वदच करू शकले, तीनशे पण नाही करू शकले, याबाबत काय वाटतं?
म्हणजे बरीचशी जनता नाराज आहे याचा अर्थ असा, महागाईवर त्यांचा कंट्रोल नाही आहे. इथून पुढं त्यांनी थोडंसं कंट्रोल ठेवलं तर ठीक आहे, नाही तर ते ढासळायला वेळ नाही लागणार.
एवढ्या वेळेस होणार मोदी पंतप्रधान?
एवढ्या वेळेस होणार.
पुढे
पुढे अवघड आहे.
अवघड आहे.
हां.
समाधानकारक आहे निकाल?
हो, समाधानकारक. दोन्ही उमेदवार तुल्यबळच होते, पण तरीसुद्धा Murlidhar मोहोळांना चांगले काम करते.
आणि धंगेकरांच्या पराभवामागं काय कारण असू शकतात, काय वाटतं?
असं काही सांगू शकत नाही, पण निकाल चांगला लागला.
समाधानकारक.
समाधानकारक लागला निकाल.
म्हणजे विकास होणार पुण्यात आता?
होणार ना, का नाही होणार, होणार.
पक्षफुटीमुळे?
हां, पक्षफुटीमुळे थोडासा लॉस झालेला आहे. त्यांनी त्यांचंच जाग्याचं नुकसान करून घेतले त्यांनी.
पण हे निकाल समाधानकारक आहे तुमच्यासाठी?
एकदम ओके, काही टेन्शन नाही. दोन्ही तुल्यबळ उमेदवार होते, पण तरीसुद्धा मुरलीधरांनाच जिंकून येतील अशी आशा होती आम्हाला.
काय वाटतं निकालाबद्दल?
नाही, ज्या चालू झालंय ते पाहतोय, कोण निवडून आले कोण पडले ऐकतो.
हां,
त्याच्या पलीकडे नाही.
निकाल समाधानकारक लागला की निकालाबद्दल
आम- आ?
निकाल कसा लागला?
काही समाधानकारक आहे का काही?
हा, ठीक आहे, सगळ्या समाधानी निवडून दिलेत म्हणजे निकाल समाधानकारकच समजून घ्यायचा. <laughs>
अच्छा, केंद्रातील सरकारबाबत काय वाटतंय?
हे आम्हाला राजकारणातलं आम्हाला एवढंच वाटतं, सगळ्या महागाई कमी व्हावी, विकास व्हावा देशाचा, बाकी काय, बाकी समाधानच आहे.
हम्म. पुण्याचा विकास होईल का आता, काय वाटतं?
नाही, पहिल्यापासून पुणे पुणे विकासाच्या बाबतीत आघाडीवरच आहे. असं काय राजकीय म्हणजे अ, हे सरकार आलं ते सरकार आलं, पुण्यासारख्या शहरांना नाही फरक पडत. महानगरपालिकेच्या ह्याच्यातूनच होतो मोठ्या शहरांचा विकास.
खासदारकीच्या बाबतीत लोकसभेच्या?
नाही, आम्हाला तर इंट म्हणलो ना, राजकारण लोकसभा हे जे काय असतं ना, जायचं मतदान करायचं, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही नाही जास्त लक्ष देत त्याला. हं.
चालेल.
जी अपेक्षा होती ते आलंय बरोबर. त्याच्यात काय, हां, जे आमचा आहे उमेदवार ते आहे, निवडून आला तो बरोबर.
अपेक्षित होतं. कारण काय त्यांच्या विजयामागं काय वाटतं?
त्यांचं काम, लग्न सगळं आहे ते.
आणि महाराष्ट्रामध्ये भाजपला खूप साऱ्या जागा गमावाव्या लागल्या, त्याबाबत काय प्रतिक्रिया आहे?
हां, त्याच्यात आम्ही काय सांगणार प्रतिक्रिया. लोक प्रत्येक वेगवेगळ्या माणसाची प्रत्येक वेगवेगळे हे आहेत. आम्ही काय सांगू शकत नाही.
म्हणजे फुटीचं राजकारण झालं त्यामुळे भाजपला फटका बसला असं म्हणता येईल?
हो, ते तर आहे, शंभर टक्के ते आहेत बरोबर.
पुण्याचा निकाल कसा लागला, समाधानकारक आहे का?
हो, बरोबर आहे, समाधानसारखेच आहे.
पुण्याचा लोकसभेचा निकाल चांगला लागला ना?
हम्म. समाधानकारक आहे.
हो, चांगला लागला निकाल.
आणि धंगेकरांच्या पराभवामागे काय कारण असू शकतात, काय वाटतं?
नाही, धंगेकरांचा पराभव तर काय आता फक्त ते आम कसबामध्ये ठीक आहे, पण लोकसभेला तर देश चालवायचा असतो, त्यामुळे ने भाजपचं नेतृत्व चांगलं असतं.
हम्म. हम्म. काय वाटतं निकालाबाबत?
अपेक्षित होता तसंच लागलेलं आहे.
हम्म.
मोहोळ येतील असंच वाटलं होतं आणि आले ते.
हां. आणि धंगेकरांच्या पराभवामागे काय कारण असतील?
काही ना, तसं काही नाही, जरा एरिया वेगळा झाल्यामुळे जरा फरक पडला त्यांच्यामध्ये, बाकी काही नाही असं.
हम्म. मग आता मोहोळ विकास करतील पुण्याचा?
सॉरी,
मोहोळ विकास करतील पुण्याचा?
करतील ना, भरपूर होते, थोडाफार केला आहे त्यांनी, आता बघू आणखीन करतीलच.
हम्म.
अपेक्षा आहे लोकांच्या पण अपेक्षा आहेत ते करतील म्हणून.
राहुल गांधींनी सुद्धा मोदींना टफ दिली आहे, त्याबाबत काय वाटतं? कशामुळे Congress एवढं पुढे जाऊ शकलं, काय वाटतं?
नाही, महागाई वाढते तसं होणारच थोडंफार. लोकांना वाटतं Congress पण करेल काही ना काही.
आणि पुण्याच्या लोकसभेच्या निकालाबाबत काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. मोहोळ येणार होते, आले, बरोबर आहे ते.
हम्म.
निकाल समाधानकारक लागला का?
हां, बरोबर लागलं, एकदम समाधानकारक लागलं.
काय अपेक्षा आहे तुमची मोहोळांकडून की त्यांनी काय विकास कामं करायला पाहिजे?
सगळं आता भर भरपूर आहे, आता रस्त्याचे काम आहे, सगळे व्यव- सगळं कामं व्हायला पाहिजे.
हम्म. करतील कामं ते आता?
हो, करतील असं वाटतं आहे. आता महापौर होते त्यामुळे त्या झाले जेवढे कामं चांगली झालेली आहे, त्यामुळे होईल असं वाटतं आहे.
जे लोकसभेचा निवडणूक झाली त्या निवडणुकीबाबत काय वाटलं तुम्हाला?
तसं बघायला गेलं तर बरोबर आहे.
उमेदवार कसे होते?
उमेदवार एकदम खूप चांगले, बरोबर आहे. मोहोळ व्यवस्थित होते, बरोबर आले ते, यायला पाहिजे होते.
काटेकी टक्कर झाली का, काय वाटतं?
नाही, बरोबर, एक लाख मतांनी म्हणजे खूप जास्त मतांनी आले. काट्याची कशी काय जास्त लीड मिळाली.
म्हणजे जास्त लीड मिळाली.
आणि मग धंगेकरांच्या पराभवा मागं काय कारण असतील, काय वाटतं?
धंगेकर
पराभवामागं काय कारण असतील?
नाही, आता तसं काय नाही. आता मोहोळचं काय असा चेहरा अख्ख्या ब- महाराष्ट्र पुण्यामध्ये सगळ्यांना ओळख आहे. धंगेकर असं आत्ता आमदार झालेले आणि एवढ्या एरियापुरते, फक्त कसबा मतदारसंघ पुरतं आहे आणि त्या हिशोबाने मोहोळला पहिलेपासून लोकं ओळखतात ते हिशोबाने यायला पाहिजे होतं.
काय उत्साह मग तुमचा मोहोळ निवडून आले त्याबाबत?
उत्साह काय आता व्यवस्थित जे आहे तसं, अजून काय आपल्याला काय फरक पडत नाही सर.
अपेक्षितच होतं की मोहोळ येतील म्हणून.
हो, येणारच वाटत.
समाधानकारक नाही हे नक्की. हे जी अपेक्षा होती Bjp ची येण्याची ती आली नाही. त्याला काय कारण आहेत, राजकीय कारण अनेक असतील, माहिती नाही. कशामुळे झालं नेमकं हे सांगता येत नाही. कशामुळे झालं हे सांगता येत नाही. पण दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या वेळेला अनेक लोकांची नावं गळली होती यादीमधून, त्याचा इम्पॅक्ट असू शकतो. मला कोण पाहिजे होतं हे अपेक्षित नव्हतं. येणार मोहोळ येणार हे विदित होतं सगळं बघता, कारण धंगेकरांचं काम इकडे आहे, माहिती आहे सगळं, पण तरी पण मोहोळ येणार हे विदित होतं.
मोहोळ कशामुळे आले काय वाटतं, काय कारण असतील त्याच्या मागे?
मोहोळ म्हणजे त्यांचं कामही आत्ताचं आहे आणि प्लस मोदींच्यामुळे जे काय त्यांची पॉप्युलॅरिटी झाली त्यामुळे मोहोळ आले ते.
आणि मोदी म्हणले ते चारशे पार करणार, पण करू शकले नाहीत.
ॲक्च्युली चारशे पार असं नव्हतं त्यांचं, पण त्यांनी ते म्हणजे त्यांनी ते त्यांच्या त्या परवाच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी केलंय बघा, चारशे पार, दोनशे नव्वदच कमी आले.
म्हणजे तीनशे पार करू शकले नाही, दोनशे नव्वदच पडले.
त्यांची अपेक्षा अपेक्षा भंग झाल्या ना, त्यामुळे अनएक्सपेक्टेड रिझल्ट लागलाय.
अनएक्सपेक्टेड.
हो, पण हो जबरदस्त आलेत.
कारण की Congress ची अपेक्षा नसताना Congress ने दोनशे चाळीस प्लस घेतले.
हां, Congress चे.
म्हणजे राव Congress चे कमबॅक म्हणता येईल का याला?
पण Congress चं कमबॅक ॲक्च्युली नाही आहे, पण आता काही कारणाने जे काय ज्या घडामोडी झाल्या महाराष्ट्रात त्यामुळे हां
म्हणजे राज फुटीचं राजकारण झाल्यामुळे भाजपला महाराष्ट्रात धक्का बसला असं म्हणता येईल.
चुकीचं रा हां येस, म्हणजे ते मेन कारण असू शकतं या सगळ्या मागचं.
पुण्याची लोक आनंदी आहेत या निकालाने, सगळे सगळे खुश आहेत.
अपेक्षित होतं मोहोळ येतील म्हणून.
हो, अपेक्षित होतं.
काय कारण असतील मोहोळ निवडून येण्यामागे?
त्यांनी कामं केलेली आहेत, जेव्हा ते महापौर होते तेव्हा चांगली कामं केलेली आहेत, लोकांच्यामध्ये चांगला चेहरा आहे.
एक लाख मतांनी लीड घेतली त्यांनी.
हो हो, चांगले चांगले लोक पराभूत झाले, पण मोहोळांनी काम चांगलं केल्यामुळे त्यांचं
काय वाटतं की भाजपचे नामांकित खासदार आणि खूप दिवसांचे खासदार असणारे लोक सुद्धा पराभूत झाले, त्याच्या मग कारण काय असतं?
पराभूत झाले. कारण त्यांचा लोक जनसंपर्क कमी प कमी पडला त्याच्यामध्ये.
का की फुटीच्या राजकारणामुळे त्यांना फटका बसला?
तो तर सर्वांनाच बसलेला तो, येस, त्याचा फटका सर्वांना भाजपला नक्की बसलेला आहे महाराष्ट्रात तरी.
लोकसभेच्या निकालाबाबत काय मत आहे तुमचं?
पुण्यातील पुण्याचा लोकसभेचा निकाल अतिशय चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. बी जे पीचं ऑलरेडी सिटिंग होतं पहिलं खासदारकीला, त्यामुळं ऑलरेडी गिरीश बापट नंतर बी जे पीचं सीट बसणारच होतं, इथं बसलेलं आहे. तरी पण वातावरण Congress चं होतं पुण्यामध्ये, तरी पण बी जे पीचं सीट बसलेलं आहे.
अ, धंगेकरांच्या पराभवामागं काय कारण असू शकतं, काय वाटतं?
मग काय तर कमी पडलेलं असं त्यांच्या प्रचारामध्ये, काय तर नियोजन त्यांचं त्यामध्ये कमी थोडंफार प्रमाणात विकास तर त्यांनी केलेला आहे कसब्यामध्ये ऑलरेडी त्यांना कमी पडलेला आहे कसबा मतदारसंघामध्ये, कुठं तर प्रचारामध्ये मागे पडलेले आहेत त्यांनी, त्यामुळं कमी.
प्रचारामुळेच मागं राहिले असं वाटतं.
हां, प्रचार.
आणि मो- मोहोळांच्या विजयाच्या मागं काय कारण असू शकतं?
मोहोळांच्या विजयाच्या मागं क Congress मधल्या अंतर्गत गटबाजी, उदाहरणार्थ आपले बागलसाहेब, त्यांनी मा उपमहापौर बागलसाहेबांनी त्यांनी पण हे केलं ना, सपोर्ट केलेला नाही Congress च्या उमेदवाराला, त्यामुळं.
मग पुणे हम्म.
रिजल्ट अच्छा है, फिफ्टी फिफ्टी आया लेकिन अच्छा है।
हम्म.
अभी कम से कम कोई भी गवर्नमेंट बनेगी काम तो करेगी, क्योंकि अभी अपोजिशन रहेगा।
हम्म. हाँ,
पहले पावर में अपोजिशन नहीं था, तो अभी अपोजिशन रहेगा तो थोड़ा डर के थोड़ा काम तो करेंगे केंद्र में।
केंद्र में हम्म.
इसके लिए अच्छी बात है, रिजल्ट अच्छा है।
अभी पुणे में क्या हाल है?
पुणे में तो अभी क्या वही सेम ही है, वैसा ही रहेगा। अभी देखिए महाराष्ट्र में भी बद बदली है सीट्स वगैरह, देखिए क्या होता है, मिली जुली सरकार है, देखते हैं अभी कैसा चलता है।
हम्म.
मोहोळ आलेले आहेत, मोहोळ पाहिजेच होते, कारण की आपल्याला चारशे करायचे होते.
हां,
तर त्यामुळे भले अ, धंगेकर एक नंबरचा मनुष्य आहे, काम करणारा मनुष्य आहे, बोलणारा मनुष्य आहे, पण आपल्याला अ, भाजप पुढं आणायचं होतं, अ, ग- स- Congress पुढं नाही.
मोदी मोदींसाठी
मी म्हणत नाही भा- हे फारच उत्तम मनुष्य आहेत धंगेकर, न
धंगेकर.
म्हणजे अं,
म्हणजे काम करणारा मनुष्य आहे.
हम्म.
मोहोळला भाजपकडून मत आलंय का? म्हणजे भाजपचे आहेत म्हणून?
म्हणजे भाजपमुळेच निवडून आले असं म्हणता येईल त्यांचं.
हां, भाजपमुळे ज- त्यांनी काही त्यांच्या स्वतःचं काही का काम केलेलं नाही आहे इतकं की मी हे काम करून दाखवलेलं आहे.
हां, महापौर असताना काही कामं, विकास कामं नाहीत केली.
इतकं काय कोणी म्हणत नाही की म यांनी मग आमचं चांगलं काम करून दिलं, पण धंगेकरचं नक्की म्हणेल की मग आमच्या तर्फेने त्यांनी बरेच हेल्प केलेली आहे.
हम्म. हां,
कसबा पेठमध्ये म्हणा, काय इतर कोणी कुठल्याही एरियामध्ये त्याचा भेदभाव ठेवलेला नव्हता.
काय वाट हम्म.
माझं मत आहे की ते भाजप यायला पाहिजे होती, ज्या पण लोकांनी चुकीचं मत दे- देऊन अ, काहीतरी द्वेष निर्माण केलं. आता राम मंदिर इतकं त- तयार केलेलं आहे, तर त्यांनी त्यांना ते काहीच त्याचं हे नाही केलं, सगळ्यांनी विरोध केला.
हम्म.
हे काय प्रकार आहेत नाही का?
हम्म.
आज जेव्हा नव्हते तेव्हा लोक हे रथ काढत होते, हे करत होते, स्ट्राई तिथं हे करत होते.
हम्म. राम मंदिर बांधण्यासाठी प्रयत्न करायला.
हां, प्रयत्न केला व- कितीतरी, आणि एक पण पैसा ग- सरकारी व- तिजोरीतून घेतलेला नाही.
हम्म.
ते सगळे ते ब- ब- पब्लिक नी केलेलं आहे, बाहेरच्या लोकांनी केलेलं आहे, आणि त्यांनी अ, एवढं लोकांनी समजलं नाही.
लोकसहभागातून
ब- आज भारत अ, त- तिसऱ्या नंबरवर आहे देशात.
तरी लोकांनी मोदींना मत देण्यासाठी मागं घेतले असं.
हां, ब- आता हे लोक हे केलेलं आहे का? सत्तर वर्षात के- दे- देशाचं किती नुकसान केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे
देशाचं कर्ज बाजारी केलं होतं ते सगळं कर्ज चुकवून यांनी पुढं आणलेलं आहे. याच्यात एक पण भ्रष्टाचारी झालेला आहे का?
मोदी शासनमध्ये
आत्तापर्यंतचे जेवढे जे हे आहे ते मोदी सरकारच्या दहा वर्षाचा काय याचा कार्यकाळमध्ये कोणी न हे केलेलं नाही आहे. तर म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट एखादं तो हे तर कोणी हे नाही करत, पण यांच्यात हे तर फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त जर आहेत, मी तर म्हणतो जास्तच आहेत, लेला नाही आहे.
हम्म. हम्म. तुम्हाला अपेक्षा होती की मोदींनी चारशे पार करायला हवे होते,
जरूर करायला पाहिजे होतं. त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी सुद्धा क कोणाला केलेलं नाही, त्यांच्या नातेवाईकाला सुद्धा कोणाला हे सपोर्ट केलेला नाही. हे लोकांनी सगळे पैसे ब हे तिजोरी भरलेले आहेत.
देशहितासाठीच. हम्म. ठीक है, thank you. कैसा महसूस हो रहा है क्या?
अच्छा लग रहा है, Bjp की सरकार बनेगी अभी। अच्छा, वापस पीएम मोदी बनेंगे तीन बार ऐसा।
हम्म. पुणे का क्या माहौल है?
पुणे का ठीक है, अच्छा चल रहा है।
हम्म.
Murlidhar Mohol का अच्छा माहौल था और अभी अच्छा जीतने के बाद बहुत बढ़िया लग रहा है।
हम्म. और केंद्र में तो मोदी सरकार बनेगी फिर अभी इस बार.
हाँ हाँ, वही लग रहा है।
राहुल गांधी ने उनको टफ दिया, चार सौ पार नहीं होने दिया, तो क्या
बहुत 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 टफ दिया है, बहुत बड़ा मुकाबला हुआ, मतलब टक्कर का मुकाबला हुआ है।
हम्म. तो चार सौ पार नहीं हो पाए मोदी की इस बार, तो क्या राय है आपकी इस पर?
नहीं हो पाएगा। अभी क्या, उन्होंने उत्तर प्रदेश वगैरह में उन्होंने ऐसे मेहनत की नहीं मेरे हिसाब से, अच्छा रिजल्ट नहीं आया उनका।
हम्म. हम्म. तो अगली बार जो विधानसभा लगेगी, एम एल ए के इलेक्शन होगा, तो उसमें Bjp आगे रहेगी या फिर Congress?
हाँ, इसमें टक्कर का मामला रहेगा मेरे हिसाब से अच्छे से।
एक्सपेक्टेड होतं बाकीचं पण सीटमध्ये पण Bjp यायला पाहिजे होतं. का म्हणतं त्यांनी गो मोदी गव्हर्मेंटने काय काम केलेले ते बघितलं तर खूप खूप आम्ही बिंग अ हिंदू मला खूप वाईट वाटतं आहे, चारशे नाही झालं.
हम्म.
पहिल्या गोष्टी अजून एक, काल मी बघत होतो निकाल दुपारी, मला इतकं वाईट वाटलं, जीवनामध्ये खूप वाईट वाटलं. पाचशे वर्षात न घटणारी घटना, मंदिर, राम मंदिर मोदींनी बनवून दिला, तिथलं एक एम पी सीट आम्ही राखू नाही शकत नाही, इतकं मोठं धक्का आहे ते.
हम्म. हम्म. हां.
बाकी सगळं महाराष्ट्रामध्ये ठीक आहे, सीट कमी आला, हे आला,
हम्म.
कितीतरी पुणे ट्रेन चालू केल्या, हे केल्या, रोड किती केले,
ते it's a internal problem होतं, ते इंटरनल प्रॉब्लेम होतं, ती मान्य करतो. परंतु कुठं मंदिर बांधले तिथं, आणि तेच उदाहरण बघा काश्मीरमध्ये इतकं छान इलेक्शन झाली, इतकं ओपनमध्ये इतकं ओपनमध्ये इलेक्शन झाली, that is the one of the greatest achievement of Modi सरकार.
तीनशे सत्तर कलम हटवली, कोणी नाही हटवू शकले.
तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे.
हटवून ते काश्मीरमध्ये काय वोटिंग झाली, इतकं मेजॉरिटीनं वोटिंग झाली, that is one of the biggest achievement of Modi government.
हम्म. आणि महाराष्ट्रामध्ये जे स- सीट कमी आले Bjp चे ते कशामुळे आले का वाटतं?
ते ते आपलं इंटरनल ह्याच्यामुळे, इगोमुळे, आणि
केदारनाथ
म्हणजे पक्षफुटीचं राजकारण कारणीभूत आहे का असं?
मेन हिंदुत्व हिंदुत्व एकत्र आलं नाही. एकच स्टेटमेंट बोलायचं असेल तर हिंदूंनी एकत्र यायला पाहिजे होतं, आपापलं फॅमिली इश्यूज बाहेर काढून, इगो बाहेर काढून हे लोकसभा इलेक्शन होता, एम एल ए नव्हता. एम एल एमध्ये असं झालं असतं तर आम्हाला वाईट वाटलं नसतं.
देशाच्या विकासासाठी.
देश पुढं घेऊन हे घेतले असते. उद्धव ठाकरे स्वतःचं बघितले, शरद पवार साहेब स्वतःचं बघितले, देशाचे कोणी बघितले नाही. एक त्यांनी उदाहरण सांगू दे, शरद पवार इतकं जुनी माणूस आहे, इतकं ओल्ड आपल्या, इतकं आम्ही पैदा होत पक्ष अगोदरपासून ते राजकारण करतात. एक तरी आपलं महाराष्ट्रासाठी, एक तरी आपल्या हिंदूंसाठी त्यांनी काहीतरी केलं असतं तर ओपन त्यांना ओपन चॅलेंज करेन मी, त्यांनी दाखवू दे आपल्याला. मोदींनी मी शंभर तुम्हाला सांगू शकतो, Bjp गव्हर्नमेंटने काय केलं, मी हिंदूंसाठी म्हणतो. का म्हणतात आपलं हिंदू राष्ट्र आहे, आम्ही हिंदू आहे. भारत हिंदुस्थान सोडलं की आपल्याला कुठं पण आपल्या किंमत नाही आहे.
आणि
मेन महत्त्वाचे आपल्या हिंदूंसाठी बघून बाकी त्यांनी त्यांनी हजार त्यांनी चुकी असेल मी मान्य करेन, परंतु हिंदूंसाठी त्यांनी काय केलेले त्याच्यासाठी आम्हाला सपोर्ट करा.
आणि पुणे.